हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता झालेली आहे संध्याकाळ, मुलीला शाळेतून आणलेलं आहे आणि मी आता माझ्यासाठी कॉफी बनवणार आहे. तर मी कॉफी कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच माझे बाकीचे व्हिडिओ जे आहेत, ब्लॉग जे आहेत ते सुद्धा नक्कीच बघा. तर चला तुमच्यासोबत कॉफीची रेसिपी शेअर करते. तर इथे मी फक्त स्वतःसाठी कॉफी बनवते आहे एक कप. त्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी घालते आणि अर्धा कप इथे दूध घालते. त्यानंतर मी कॉफीमध्ये फक्त एक चमचच साखर घालते, थोडीशी, आणि त्याला छान बॉईल होऊ देते. यामध्ये मी आता हे दोन रुपयेचं कॉफी पावडर घालून घेते. एक कप कॉफीला एक कॉफी पावडर इनफ आहे. इथे कॉफी पावडर घालून घेते.
टेबल कुठे आहे? प्रोजेक्टर
एक कप कॉफीसाठी एक सॅशे खूप होतो. छान अशी उकळू द्यायची आहे कॉफी. तुम्हाला जर स्ट्रॉंग हवी असेल तर तुम्ही दोन पॅकेट्स घालू शकता. तर मी आज संध्याकाळी जेवणाला बनवणार आहे मटर पनीर. त्याची त्यासाठी मी पनीर इथे लावलेलं आहे आणि मटर पनीरची भाजी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तिथे माझी कॉफी रेडी झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. ही बघा आपली कॉफी रेडी आहे. तर मी आता ही कपात काढून घेते. तयार आहे आपली कॉफी.
आता इथे मी छान अशी माझी कॉफी एन्जॉय करते आणि नंतर लागते जेवणाला. सो तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि अशीच तुम्ही पण कॉफी बनवता का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कॉफी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.